गिरगावमध्ये आज सकाळी मोठी दुर्घटना घडलेली आहे. आपण पाहिलं तर गिरगावमध्ये एम एम आर सी कडून भुयारी मेट्रोचं कामकाज सुरू आहे आणि याच मार्गावर एकशे एकवीस नंबरची बस ही जाता जाता रस्त्यावरून खचलेली आहे आणि यामुळे मोठा जो आहे अपघात झालेला आहे. मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र पुन्हा एकदा एम एम आर सी चा भोंगळ कारभार हा समोर आलेला आहे. आपल्यासोबत काही स्थानिक लोक आहेत आणि नेते मंडळी आहेत. नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊया. काय सांगणार, नेमकी कशा प्रकारे ही दुर्घटना घडली, काय बोलणार तुम्ही?
काय आहे, ह्या इकडे वारंवार जी अवजड वाहनं लावू नका, इकडनं घेऊन जाऊ नका व ह्या एम एम मेट्रो प्रकल्पाला आणि मोंटो कार्गो यांना वारंवार लोकप्रतिनिधींनी सांगितलं आहे, पण त्याच्यावर प्रशासनातर्फे कुठची कारवाई, पोलीस म्हणा, प्रशासन म्हणा, कोणालाही कंप्लेंट केली तर थातूर मातूर त्यांच्यावर ॲक्शन घेतली असं दाखवलं जातं. पण ह्या रस्त्याची पूर्ण चाळण झाली आहे. हे ह्याच्या आधी पण आठ दहा दिवसापूर्वी शाखाप्रमुख बा बाळा येरेकर यांनी पण लेटर दिलं होतं, महानगरपालिकेला आणून दाखवलं होतं, तरी पण इकडे ती जी अवजड वाहनाची वाहतूक आहे ती बंद केली केली नाही. आणि ती रात्री चालू करतात बारा एकला, ती सकाळी सात वाजेपर्यंत मुलांच्या शाळा चालू जाण्या येण्याची वेळ होते तोपर्यंत हलत नाहीत आणि आम्हाला त्यांना रिक्वेस्ट करून किंवा कधी वेळ वेळप्रसंगी शिव्या देऊन काढायला लागतात. आणि आज जी सकाळी ही दुर्घटना घडली, आठ वाजून चाळीस मिनिटांनी एकशे एकवीस बस नंबर होता, ती इकडनं जात असताना या खड्ड्यामध्ये ती रुतली गेली आणि त्यात जवळजवळ तीस ते पस्तीस प्रवासी होते, पण प्रवासी सगळे सुखरूप आणि त्या कंडक्टर आणि ड्रायव्हरने सगळ्यांना बाहेर काढलं.
नक्कीच आपल्यासोबत शिवसेनेचे विभाग प्रमुख आहे. सर, आपण पाहतोय की मोठी दुर्घटना घडलेली आहे. यापूर्वी तुम्ही लेटर दिलं होतं प्रशासनाला, मात्र त्याकडे कानाडोळा करण्यात आलेला आहे. काय सांगणार आपण?
प्रशासन हे कायम दुर्लक्ष करत आहे. ह्या ठिकाणी जनतेची खरोखर जी काळजी घ्यायला पाहिजे ते प्रशासनाकडून होत नाही. आम्ही वारंवार ह्यासाठी मागणी करत आहोत. ह्या ठिकाणी रहिवाशांचे प्रश्न आहेत, इथले स्थानिक जे विभागातले रहिवासी आहेत त्यांचे प्रश्न आहेत. इथून प्रवास करताना गेली दहा वर्ष इथली लोक जीव मुठीत घेऊन जगतायत अशी परिस्थिती आहे. ह्याच्यावर उपाय प्रशासनच करू शकतं. आणि मेट्रोचा एवढा मोठा त्रास सहन करून जे लोक ह्या ठिकाणी बेघर झालेले आहेत त्यांच्या अजून घरांचा सुद्धा प्रश्न सुटलेला नाही. त्याची मागणी सुद्धा आम्ही आतापर्यंत करत आहोत. त्यांच्या कॉर्पस फंडाचं काय, त्यांच्या बाकीच्या पुढच्या जीवनाचं काय, फार मोठी समस्या आहे.
नक्कीच आपण पाहतोय रस्ता पूर्णपणे खचलेला आहे. अशाच प्रकारे आचार्य अत्रे जे आहे मेट्रो स्थानक त्या ठिकाणी देखील पाणी साचलेलं होतं आणि या ठिकाणी आता संपूर्ण रस्ता खचलेला आहे. लोकांचा जो आहे जीविताचा प्रश्न निर्माण होतोय का?
सेम परिस्थिती अशी आहे, कारण का ज्या वेळेला मेट्रो त्यांनी ज्यावेळेला खड्डा केला त्या खड्ड्यात जवळजवळ सत्तर फूट खाली खड्डा केलेला आहे, त्यातलं पाणी रस्त्यावर येत होतं, तर त्यांनी ती रिटेनिंग वॉल असते ते पाणी थांबवण्यासाठी, त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय म्हणून आम्ही स्वतः म्हणजे वॉटर डिपार्टमेंटला मी पत्र दिलं, आम्ही बोललो, त्यानंतर वॉटर डिपार्टमेंट आलं, पण ते वॉटर डिपार्टमेंट बोलतं की रस्त्याच्या म्हणजे त्यांच्या रस्त्यावर असेल तर आम्ही काम करणार आणि मेट्रो आणि जे मोंटे कार्लो आहेत ते बोलतात की आतमध्ये असेल तर आम्ही काम. ह्या दोघांच्या भांडणामध्ये हे अडकलेलं काम आहे, त्याच्यामुळे तो रस्ता खचलेला आहे. आणि तिघही म्हणजे प्रायव्हेट बिल्डर मोंटे कार्लो असून दे, मेट्रो प्रशासन असू दे किंवा बीएमसी असू दे, ह्या तिघांच्या एकमेकांच्या श्रेय याच्या कामाच्या ह्याच्यामुळे स्थानिक रहिवाशांना प्रचंड त्रास होतो. आणि हा पूर्ण रहि रहिवासी स्टेशन आहे, पूर्ण रहिवासी वस्ती आहे आणि हा नेहमीचा त्रास झालाय. मागच्या वेळेला पण तीन महिन्यापूर्वी क्रेन पडली होती, त्यावेळेला त्याच्या अगोदर एक वर्षापूर्वी तिकडे शाखेत इथे मोठा खड्डा पडलेला. म्हणजे प्रशासनाचं जसं तुम्ही मगाशी बोला आचार्य यात्रेचं ते हे तर आहेच, कारण काम आम्ही काय असं कोणावर ब्लेम करत नाही, पण कुठेतरी कोणतरी जबाबदार माणसांनी घ्यायला पाहिजे, जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि ते काम करायला पाहिजे. आणि हा आता छोटा खड्डा पडलाय, जर अजूनही दुर्लक्ष केलं तर इथे मोठा भगदाड पडेल, पूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे.
नक्कीच आपण पाहतोय मुंबई ही सात बेटांची होती, त्यावर भराव टाकून संपूर्ण भरण्यात आलेला आहे आणि आता पुन्हा मेट्रोचं काम सुरू केल्यामुळे जो संपूर्ण जो रस्ता आहे जमिनीखालचा तो खणला जातोय. त्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती पुन्हा एकदा उद्भवू शकते का किंवा गिरगावकर जे आहे ते जीव मुठीत धरून जगतायत का असं दिसतंय?
साहजिकच या आता तुम्ही स्वतः बघितलं तर इकडे हा खड्डा आहे, तुम्ही या इकडचं थोडंसं शूटिंग करा, हा पुढचा रस्ता पण कधीही खचू शकतो आणि त्याकरताच आम्ही आणि खचलाच आहे. बाजूला बघितलं तर तुम्हाला दिसेल केवढा मोठा तिकडे पण सगळे खाली जमीन खाली गेलेली आहे. त्यामुळे हा रस्ता आणि हा हा लोकांना जो नेहमीचा असलेला जवळजवळ सात ते आठ वर्ष जवळजवळ हे काम चालू आहे आणि लोक खरोखर एवढं कंटाळलेत, पण काय आहे सरकारचं काम असल्यामुळे त्याला किती विरोध केला तरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि आम्ही स्थानिक लोक वारंवार तक्रारी करून त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही, एवढंच.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी एक मोठं भगदाड जे आहे पडलेलं आहे. एमएमआरसीए कडून आपण पाहिलं तर सिप्स ते कुलाबापर्यंत मेट्रोचं कामकाज, भुयारी मेट्रोचं कामकाज सुरू आहे आणि याच दरम्यान गिरगाव रेल्वेचं जे मेट्रो स्थानक आहे, माफ करा गिरगाव मेट्रो जे स्थानक आहे त्याचं कामकाज सुरू आहे एमएमआरसीए कडून आणि त्या ठिकाणी सकाळी सकाळच्या सुमारास एकशे एकवीस नंबरची बस ही या ठिकाणून येत होती आणि ती रस्त्यामध्येच खचलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे चाक आहे बसचं ते पाच फूट खोल जमिनीमध्ये जे आहे धसलं गेलं होतं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र कुठेतरी एमएमआरसीएचा जो कामकाज आहे त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. नेमकं अशा प्रकारच्या दुर्घटना होऊ नये यासाठी काय काळजी केली पाहिजे हे या संदर्भात जे आहे नियोजन हे एमएमआरसीए कडून करणं देखील तितकंच गरजेचं आहे. कारण आपण पाहिलं तर मुंबई जी आहे ती सात बेटांवर वसलेली आहे आणि त्यामुळे त्यावर भराव टाकण्यात आलेला आहे. त्या अशा प्रकारे ही मुंबईची रचना झालेली आहे. मात्र त्यानंतर एमएमआरसीए कडून अनेक मोठमोठ्या टेक्नॉलॉजी वापरून भुयारी मेट्रोचं कामकाज हाती घेण्यात आलेलं आहे. मात्र काही दिवसांपूर्वीच मुंबईमधील जे मेट्रो स्थानक आहे आचार्य अत्रे भुयारी मेट्रोचं स्थानक आहे त्या ठिकाणी देखील जेव्हा पाऊस पडला होता त्यावेळेस संपूर्ण जे आहे भुयारी मेट्रोचं स्थानक आहे आचार्य अत्रे चौक ते संपूर्ण भरलेलं होतं आणि त्यानंतर आता हे गिरगावमधील मेट्रो स्थानक आहे भुयारी मेट्रो स्थानक, त्या ठिकाणी देखील अशाच प्रकारे जे आहे रस्ता खचल्यामुळे ही दुर्घटना झालेली आहे. पुन्हा एकदा उल्लेख करते, सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. सकाळी एकशे एकवीस नंबरची बस ही या ठिकाणाहून येत होती. कार्यालयीन वेळ असते, लोकांची धावपळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असते, रहदारी असते, जवळच जे आहे चर्नी रोड रेल्वे स्थानक आहे आणि त्यामुळे कुठेतरी प्रशासनाने देखील लोकांना जे आहे व्यवस्थित सोयी सुविधा देण्यासाठी खबरदारी घेतली पाहिजे. अशा प्रकारची घटना घडू नये यासाठी जी आहे काळजी घेतली पाहिजे. हा एक महत्वपूर्ण जो आहे गोष्टींकडे प्रशासनाने देखील लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. आता या संपूर्ण जे आहे प्रकरणानंतर येथील शिवसैनिक असतील, स्थानिक लोक असतील यांनी प्रशासनाला जाब विचारलेला आहे. काही महिन्यांपूर्वी देखील या ठिकाणी क्रेन कोसळली होती आणि त्यामुळे देखील हा रस्ता एकंदरीत चर्चेच्या केंद्रस्थानी आला होता आणि पुन्हा एकदा भर पावसाळ्यामध्ये अशा प्रकारची घटना घडणं हे कुठेतरी जे आहे निष्काळजीपणाचं कारण मानलं जात आहे. आणि एकंदरीत हा संपूर्ण रस्ता जर आपण पाहिला तर कुठेतरी या ठिकाणी खड्डे देखील पडले असल्याचं दिसून येत आहे. मेट्रोचं काम एकीकडे चालू आहे आणि दुसरीकडे मोठ्या प्रमाणात विकास होतोय आणि हा महत्वपूर्ण असा रस्ता मानला जातो आणि याच ठिकाणी अशा प्रकारे खड्डे पडलेले आहेत आणि हे खड्डे नेमके कधी बुजवणार किंवा अशा प्रकारचं जे घटना घडलेली आहे त्या नेमक्या कधी थांबणार, त्या वाढू नये यासाठी प्रशासन नेमकी काय खबरदारी घेणार हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, गिरगाव.